मिळते, हे खूप तुमचं वैशिष्ट्य आहे.
हो.
आणि बाकी कसे दुसरीकडे डेकोरेशन आम्ही पाहतो, फुलांच्या सजावटी असतात, पण तुम्ही एक आपली संस्कृती जपताय, एक छान मेसेज देताय तरुणाईला, ते बघून खूप छान वाटतं, कौतुक वाटतं तुमचं.
हो. हा, बरोबर.
दरवर्षीच आम्ही पाहायला येत असतो.
हा.
अत्यंत छान प्रकारे देखावे केलेले असतात. आता तुम्ही लग्न समारंभ म्हटलं की अगदी बांगड्यांपासून सुरुवात केलेली आहे, अगदी त्यांची ज्वेलरी ते सुद्धा खूप कौतुकास्पद आहे.
हो. हा. हो.
ज्वेलरी घातलेली अगदी अंगठीपासून जोडव्यांपासून मंगळसूत्र, ते खूपच तुम्ही छान हे कन्सेप्ट.
साखरपुड्याचं साहित्य. हो. हा, आता मुलगी अनमॅरिड साखरपुड्याला बसली, फक्त हार, त्यानंतर हळदीला दुसरा हार, पट्ट्या साखरपुड्याला आणल्या.
हा हा, ते पण बारकाईने जर पाहिलं ना आपण तर खरंच अगदी कौतुकास्पद आहे हे सगळं.
हो. हा, आणि आपल्या हळदीचा कार्यक्रम झाला, भोजन समारंभ असतो. भोजन समारंभ आणि भोजन समारंभ झाल्यानंतर मग विवाहबद्दल स्टेज, हा परण्यावरती नवरदेव जातो.
हा हा, आता हा पोशाख तुम्ही नवरदेवाचा सूट तुम्ही स्वतः शिवला का?
हा. हो. हो, स्वतः शिवलेलं मी.
हा
हा आहे ना, कपड्यापासूनच हे ब्लेझर बनवलं आणि आतलं बी कुर्ता, म्हणजे प्रत्येक ह्याला शूज म्हणा, कटार म्हणा, हे सगळं बारीक बारीक.
हा, तर कुठेतरी तुमच्या व्यवसायाचा ह्या तुम्हाला फायदा झालेला आहे.
हा, उल्लेख उल्लेख करतो मी थोडाफार त्याच्यात, की मी टेलर असताना मला ह्या वस्तू बनवता येतात आणि मी बनवतो. अशा पद्धतीने हे देखावे प्रत्येक वर्षी मी वेगवेगळे वेगवेगळे असे पदार्पणच करतो.
आणि तुमचं विशेष म्हणजे असं आहे की कोणाला सांगावं लागत नाही देखावा बघायला या, निमंत्रण नसतं, लोक तुमच्या आता ह्याच्या आवर्जून पाहण्यासाठी येतात,
काय नाही, काय नाही, काय नाही. हो, आवर्जून पाहायला येतात. हा, असं काही या असं निमंत्रित करायची आवश्यकता नाही. आणि प्रत्येकांना माहिती असतं की चला टेलरकडे प्रत्येक वर्षी वेगवेगळंच असते, मग ते आपण जाऊन.
वेगळं बघायला मिळणार आहे.